नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जवळजवळ 5,500च्या वरती आजच माझे सबस्क्राईब पूर्ण झालेत आणि चांगल्या पद्धतीनं तुम्ही मला सपोर्ट करत आहात, त्यामुळे मी चांगल्या पद्धतीनं तुमच्याबद्दल माझ्याकडे जे कायद्याचे थोडंफार ज्ञान आहे ते तुमच्याबद्दल पोहोचवण्याचं मला भाग्य मिळतं आहे. हे खरोखर माझं भाग्य आहे आणि माझ्या व्हिडिओचा महाराष्ट्रातील अनेक लोकांना आतापर्यंत फायदा होत आलेला आहे आणि त्यांचे फोन येतात मला आणि त्या फोनवरून त्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतात ते जास्तीत जास्त सोडवण्याचा मी प्रयत्न करत आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, सबस्क्राईब करा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या वेळेमध्ये आपण फार महत्त्वाची गोष्ट पाहत आहोत की काय होतं आहे, आपण सरकारी मोजणी आणलेली असते आपल्या क्षेत्राची किंवा आपल्या रानाची आणि नकाशाप्रमाणे भूमी अभिलेख कर्मचारी हे आपलं क्षेत्र मोजून व्यवस्थित देत असतात आणि त्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपली शेती ही शेजारच्या शेतकऱ्याकडे गेलेली आहे आणि त्या पद्धतीनं भूमी अभिलेख अधिकाऱ्यांकडून आपण खुणा रोवून घेत असतो. खुणा अशा पद्धतीनं रोवलेल्या असतात की मग तुम्ही सिमेंटचे खांब असतील ते रोवू शकताय किंवा दगड टाकून त्याला कलर करू शकताय किंवा तुम्हाला जे योग्य वाटते खूण असावी अशा पद्धतीनं जरी तुम्ही खुणा केल्या असाल तरी चालते. आणि त्यानंतर काय होते, शेजारच्या शेतकऱ्याकडं आपली जमीन गुंठा, 2 गुंठ, 4 गुंठ, 10 गुंठ ही मोजणी आल्यानंतर आपल्याला समजून येत असते. आणि अशावेळी काय करतोय तो शेतकरी, जमीन आपल्याकडे आल्या त्याला एकतर मान्य नसते किंवा तो तक्रार करतोय किंवा दांडगाव करत असतोय, भीती घालत असतोय, मी जमीन देणार नाही अशा पद्धतीची धमकी देत असतोय. मग अशा वेळी ती आपली जमीन काढून कशी घ्यायची हा आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे. तर महत्त्वाची गोष्ट मित्रांनो अशी आहे, जी आपली जमीन आहे पण अतिक्रमण करून दुसरा वापरत असेल आणि मोजणीमध्ये तुम्हाला तुमची जमीन ही दिसून येते की ती जमीन तुमची आहे, तर अशा वेळी कोणती कायदेशीर प्रक्रिया केली पाहिजे आणि करणं गरजेचं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो पाहत आहोत. थोडा आपण सुरुवातीपासून पाहूया. ज्यावेळी तुम्ही भूमी अभिलेख कार्यालयाकडे मोजणीसाठी चलन भरताय, ते चलन भरत असताना तुम्ही एकतर साधी मोजणी मागवताय ती 6 महिन्याची असते किंवा तातडीची मोजणी मागवताय ती 180 दिवसाची असते किंवा 1 महिना कमीसुद्धा त्यामध्ये लागू शकतो, जी काही घटना आणि परिस्थिती असेल त्यानुसार असते. त्यानंतर तरीसुद्धा कायदेशीर तरतुदी त्यामध्ये आहेत. त्यानंतर जी तातडीची मोजणी असते, त्यानंतर जी अतितातडीची मोजणी असते, त्यामध्ये सुद्धा तुम्ही मोजणी मागू शकताय. आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे अति अति तातडीची मोजणी. मग तुम्ही ही 10 दिवसातसुद्धा अति अति तातडीची मोजणी येऊ शकते. मग आता तुम्ही भूमी अभिलेख यांच्याकडं चलन भरल्यानंतर किती दिवसात तुम्हाला मोजणी पाहिजे ही तुम्ही चलन भरून मोजणी मागवत असता. आता ह्यामध्ये काय होतं आहे, महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. भूमी अभिलेख कार्यालय करते, ज्यावेळी तुमचा अर्ज येतो आहे आणि मोजणीची तारीख ही निश्चित केली जाते, त्यावेळी तेथील भूमापन अधिकारी, तिथं भूमापक ही सर्व कर्मचारी येत असताना 15 दिवसाच्या आधी नोटीस देतात त्या तारखेची शेजाऱ्यांना, शेतकऱ्यांना, की आम्ही ह्या दिवशी 11 वाजता किंवा काय जी काय टायमिंग ठरेल त्या टायमिंगला आम्ही मोजणी करण्यासाठी येत आहोत, अशी आधी 15 दिवसाची नोटीस दिली जाते आणि त्यावेळी तुम्ही हजर असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पंच असणं गरजेचं आहे आणि पंचाच्या क्षमत तो रिपोर्ट तयार केला जातो आणि मोजणीच्या खुणा करून दिल्या जातात. ही सरकारी मोजणीची एक पद्धत आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तुमच्या लक्षात येतं की मोजणीमध्ये आपलं क्षेत्र दुसऱ्या शेतकऱ्याकडे गेलेलं आहे. तर अशा वेळी मोजणी करत असताना आता एक तुम्ही पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या. हे सांगण्याचा उद्देश काय आहे, ज्यावेळी तुम्ही तुमच्या क्षेत्राची मोजणी मागवताय त्यावेळी एक लक्षात घ्या, ज्यावेळी तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयाकडून तुम्हाला कळते की बाबा उद्याच्या 13 तारखेला मोजणी येणार आहे, त्या दिवशी तुम्ही पहिली गोष्ट करणं गरजेचं आहे. समजा तुमचा शेजारचा शेतकरी जर मोजणी आणल्यानंतर चांगुलपणानं, माणुसकीपणानं जर तुम्हाला अतिक्रमित झालेलं शेत द्यायला तयार असेल तर काही अडचण नाही, तुम्ही क्षेत्र काढून घेऊ शकताय. पण शक्यतो महाराष्ट्रामध्ये किंवा अनेक ठिकाणी अशी उदाहरणं झालेले आहेत की रान कोण कोणाला सहजासहजी देत नाही, वांदी केल्याशिवाय रान देत नाहीत. हा माझा तरी कोर्टातला अनुभव आहे. तर त्यामुळं महत्त्वाची गोष्ट आहे, मोजणी करत असताना ज्या दिवशी तारीख ठरेल त्या दिवशी ज्या गावामध्ये तुम्ही राहत असाल त्या गावचे पोलीस पाटील गावचे असतात, त्या पोलीस पाटलांना तुम्ही तिथं हजर राहण्यासाठी सांगणं गरजेचं आहे. आता हे का राहणं सांगणं गरजेचं आहे? पोलीस पाटील हे गावचे हे तसे निमसरकारी अधिकारीच असतात आणि त्यांना काही राईट्स दिलेले आहेत कायद्याच्या दृष्टिकोनातून. त्यामुळं तुम्ही त्यांना विनंती करा की माझी 13 तारखेला माझी मोजणी येणार आहे आणि त्या तारखेला तुम्ही पोलीस पाटील साहेब हजर राहणं गरजेचं आहे. ह्यामुळं काय होतं, समजा शेजारच्या शेतकऱ्यामध्ये तुमचं अतिक्रमण दिसून आलं आणि शेजारच्या शेतकऱ्याने तुमच्या शेतीवर जर अतिक्रमण केलेलं असेल तर तुम्हाला सांगतो, त्याचवेळी ज्यावेळी तुमची मोजणी होती, शेजारचा शेतकरी उपस्थित असू दे अगर नसू दे, मोजणी होती त्यावेळी तुम्ही काय करा, शक्यतो माझ्या दृष्टिकोनातून म्हणजे मला जे वाटते ते जे खांब 3 फुटाचे, 2 फुटाचे, 4 फुटाचे विकत मिळतात ते तुम्ही मोजणी ज्या खुणा केल्या जातात तिथं दोन माणसं मजूर सांगून ते खांब रवून घ्या, म्हणजे तुमचे हद्द निश्चित होईल. नाहीतर आपण काय करतो, दगडं ठेवतो, नंतर वांदं व्हायचे प्रश्न होते. एखादा शेतकरी अडाणतटो असतात शेजारचे, ती वांदं करण्याशिवाय पर्याय नसतो. त्यामुळं ऑन the स्पॉटला मोजणी अधिकाऱ्याच्या समोरच तुम्ही डबरे खोदून तिथं शक्यतो सिमेंटचं हे करून मजबूत पिलर रवून घ्या आणि त्या पद्धतीनं तुमच्या खुणा निश्चित करा. आता काय होतं आहे बघा, शेजारचा शेतकऱ्याला जर मोजणी मान्य नसेल तर तो 100% हरकत घेऊ शकतो आणि त्याला मोजणीसुद्धा त्याच्या क्षेत्राची आणण्याचा तेवढाच अधिकार असतो. त्यामुळं तुम्हाला एक साक्ष तिथं पंच लागतो, तो तुम्ही पोलीस पाटील अधिकारी घेऊ शकता. आता महत्त्वाची गोष्ट आहे, शेजारच्या शेतकऱ्यानं मोजणी आणस तर आपण थांबायचं का? तर हा प्रश्न असा आहे की आपण थांबू शकत नाही. आपलं जे काय क्षेत्र मोजणी अधिकाऱ्यानं मोजून दिलेलं आहे त्यामध्ये आपले खांब रवायचेच आणि त्या पद्धतीनं पोलीस पाटील यांचा पंचनामा आणि साक्ष म्हणून त्यांची त्या रिपोर्टवर, जो काही मोजणी रिपोर्टवर त्याची साक्ष म्हणून घ्यायची. आणि त्यानंतर आता मला थोड्या वेळापूर्वीच एक फोन आला होता नांदेडमधून, मोहूर काहीतरी तालुका आहे तिथून. तर त्या तालुक्याने सांगितलं, साहेब मोजणी झालेली आहे पण शेजारचा शेतकरी देतो देतो म्हणतो आणि दिल्या नाहीत आणि ज्या मोजणीच्या खुणा आम्ही तात्पुरत्या रवल्या त्या त्या उपडून टाकलेल्या आहेत. आता काय करायचं? तर तुम्ही एक काम करा, मोजणीच्या खुणा जर शेजारचा शेतकरी रवू देत नसेल, समोर तुमच्या पोलीस पाटील असतात, डायरेक्ट ऑन the स्पॉटला पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंद करा. जरी दुसऱ्या दिवशी जरी केली तरीसुद्धा चालते की सदरचं क्षेत्र माझं त्यामध्ये आहे आणि त्याबद्दल मला पोलीस प्रोटेक्शन मिळावं म्हणून. हे लगेच झालं पाहिजे काय. तुम्ही जर 3 महिने, 6 महिने, वर्ष जर थांबला आणि पोलीस स्टेशन गेला तर तुमच्या अशा घटनेमध्ये पोलिसांना जास्तीत जास्त इंटरफेअर करायचा किंवा अधिकार येत नाही. त्यामुळं तुम्हाला माझं सांगणं असेल, ऑन the स्पॉटला पोलीस पाटील असतात, त्याचवेळी तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन अर्ज करा आणि त्या पद्धतीनं पोलीस प्रोटेक्शन घेऊन त्याच जागी तुमची मोजणी व्यवस्थित करून घेऊन खांब रोवून घेऊन ताब्यात जमीन घ्या. आता पोलिसांना हे अधिकार तात्पुरते दिलेले आहेत, त्यांना पूर्णपणे जर तुम्ही पोलीस प्रोटेक्शन मागितलं त्यामध्ये तुम्हाला ती व्यक्ती धमकावते का, ठार मारण्याची धमकी देते का, अशा गोष्टीसाठीच पोलीस त्यामध्ये लक्ष घालू शकतात. अन्यथा पोलिसांना अशा घटनेमध्ये लक्ष घालण्याचा अधिकार पोहोचत नाही. जोपर्यंत तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट करत नाही, सदरची मोजणी होत असताना शेजारचा शेतकरी मला जीवे ठार मारण्याची धमकी देत आहे, शिवीगाळी करीत आहे, मारहाण करत आहे, अशा पद्धतीने जर कंप्लेंट केली तरच तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन वगैरे मिळू शकतं. किंवा दुसरी महत्त्वाची कायदेशीर गोष्ट आहे, तुम्ही जर आधी अर्ज दिला असाल 13 तारखेला वांदं होण्याची शक्यता आहे किंवा भांडण होण्याची शक्यता आहे, अशा वेळीसुद्धा तुम्हाला तिथं पोलीस प्रोटेक्शन मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाची गोष्ट आहे, समजा तुम्ही काही गोष्टी समजून नाही आल्या आणि तुम्ही तुमच्या क्षेत्राची भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी करून घेतली आणि मोजणी केल्यानंतर तुमच्या लक्षात आलं की शेजारच्या शेतकऱ्यामध्ये माझं अतिक्रमण झालेलं आहे आणि तुम्ही खुणा रोवून घेतल्या आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या किंवा 4 दिवसांनी, 8 दिवसांनी, 15 दिवसांनी शेजारच्या शेतकऱ्याला जर त्या खुणा जर काढून टाकल्या तर तुम्ही पहिली गोष्ट पोलीस स्टेशनला जी काही घटना घडली असेल, समजा तुमच्या पुढ्यात काढून टाकल्या असतील, तुम्हाला शिवीगाळ केली असेल, मला मोजणी मान्य नाही, तू काय करतोस ते कर जा, मी काय रान देणार नाही, अशा पद्धतीनं तुमचं जर वाद निर्माण झालेला असेल, पहिली गोष्ट तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करा. मग ती NC असू देत किंवा FIR असू देत, तुम्ही पोलीस स्टेशनला नोंद करा. त्यानंतर जर ते शेतकरी अतिक्रमित जागा द्यायला नकारच देत असेल तर तुम्ही तुमच्या जागेचं पूर्णपणे मोजणी मागण्यासाठी कोर्टामध्ये अतिक्रमण काढून घेण्यासाठी शेजाऱ्याकडे जे तुमचं क्षेत्र गेलेलं आहे ते अतिक्रमण काढून घेण्यासाठी मेहरबान कोर्टामध्ये जे दिवाणी न्यायालय असतात आपल्या तालुका लेवलचे, तर त्या तालुका लेवलच्या कोर्टामध्ये सदरचं अतिक्रमण काढून घेण्यासाठी तुम्ही दावा दाखल करू शकताय आणि त्या दाव्याप्रमाणे तुम्ही त्या जो कोण शेतकरी असेल त्याला पार्टी करा. तुमचे उतारे जे असतील, नकाशे असतील आणि जी काय पहिली मोजणी झालेली असेल त्याचा रिपोर्ट कोर्टामध्ये सबमिट करा आणि त्यानंतर तुम्ही त्या पूर्ण क्षेत्राची तुमची मोजणी करण्यासाठी आणि अतिक्रमण काढून घेण्यासाठी परत कोर्टाकडं तुम्ही कोर्ट कमिशनद्वारे नेमणूक करून सदरचं क्षेत्र तुम्ही तुमच्या कायदेशीररित्या मोजणी करून ताब्यात घेऊ शकता. आणि महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही कोर्टामध्ये मोजणी करत असताना पोलीस प्रोटेक्शनचा एक अर्ज द्या. सदरचं मोजणी करत असताना प्रतिवादी हा किंवा जो शेजारचा शेतकरी आहे तो भांडण करण्याची शक्यता आहे, मारामारी करण्याची शक्यता आहे, त्यामुळे सदरचं क्षेत्र घेत असताना मला पोलीस प्रोटेक्शनची गरज आहे आणि अशा पद्धतीनं कोर्टामध्ये अर्ज द्या आणि कोर्ट पोलीस स्टेशनला आदेश करेल की सदरची मोजणी होताना तुम्ही तिथं हजर राहा. आणि अशा पद्धतीनं एक प्रत भूमी आलेला, एक प्रत पोलीस स्टेशनला, एक तुमच्या अशा पद्धतीनं प्रती जाऊन त्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या क्षेत्राची पोलीस प्रोटेक्शनमध्ये मागणी करून अतिक्रमण काढून घेऊ शकता. ही एक दुसरी अतिशय चांगली पद्धत आहे. आणि विनाकारण शेजारच्या शेतकऱ्यावर जर वाद निर्माण करत बसू नका. योग्य रीतीनं थोडं चार पैसे खर्च झाले तर चालतील. मारामारामध्ये काय होतं आहे, भांडणं आपण करायला जातो, योग्य कायदेशीर मार्गानं जात नाही, कायदेशीर मार्गाला विलंब लागतो हे मी तितकंच मान्य करतो. पण भांडणं करून कुठं काहीतरी लागलं किंवा एखाद्या फॅमिलीला, आपल्या कुटुंबाला अनावधानानं मारायचा पुढच्याचा बी उद्देश नसताना जर अचानक काहीतरी लागलं किंवा वयस्कर माणसं असतील त्यांना बीपीचा त्रास असतो, एकदम झटका येतो आणि त्यामध्ये अपघाती काही घटना घडण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो शांततेनं आणि कायदेशीर मार्गानं जितकं काय तुम्हाला तुमचं अतिक्रमण शेजारच्या शेतकऱ्यांकडे काढून घेता येईल तेवढं घेण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला पोलीस पाटील असतील किंवा गावातले पंच असतील, तुमचं राजकीय रोलचं चांगलं वलय असेल तर समजावून सांगून जेवढं कोर्टाची पायरी न चढता येईल तेवढा प्रयत्न करा आणि सामंजस्यपणानं अतिक्रमण शेजारचा शेतकरी कुठं काय रान घेऊन जाणार नसतो, त्यामुळे त्यांचे बी सलोख्याचे संबंध तुम्ही जेवढं राखता येईल तेवढं राखण्याचा प्रयत्न करा. त्याला जेवढं समजावून सांगतील तेवढं सांगण्याचा प्रयत्न करा की माझं क्षेत्र तुझ्यामध्ये येत आहे, तुझं क्षेत्र माझ्यामध्ये येत आहे, तुमच्याकडे येत असेल तर तुम्ही त्यांना बिनधास्त द्या, त्याचं येत असेल तर तुम्ही त्याच्याकडे काढून घ्या. काढून घ्या म्हणण्यापेक्षा सामंजस्यपणानं घ्या आणि जेवढं शेजाऱ्याशी सलोख्याचं संबंध राहतील तेवढं राखण्याचा प्रयत्न करा. समजा काही अडाणतट्टू असतात शेतकरी, त्याला आता पर्याय नाही, मग तुम्हाला जर कोर्टाची पायरी चढावीच लागत असेल तर मग थांबू नका, निर्णय घ्या आणि तुमचं क्षेत्र तुमच्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.